घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव समीक्षा बाळासाहेब मुंडे आहे. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. सर्वप्रथम रयतेचे राजा श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवरायांनी 1645 मध्ये मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्या काळी ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य हे वाक्य सार्थ ठरत असे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 मध्ये जुन्नर शहराजवळ वसलेल्या शिवनेरी गडावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे विजापूरमध्ये असल्यामुळे बाल शिवाजीची संपूर्ण जबाबदारी जिजाबाईवर होती. जिजाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराज यांना रामायण, महाभारतातील गोष्टी सांगितल्या व राजकारणाचे धडे दिले. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते तर युग पुरुष होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी भावनेपेक्षा कर्तव्य मोठे मानले. पण दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 मध्ये रोजी हा प्रजाहित दक्ष आदर्श महान शूरवीर छत्रपती शिवाजी महाराज हे काळाच्या पडद्याआड गेले. शेवटी मी एवढेच म्हणेल की आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.